हाय हॅलो नमस्कार, चला एकदा परत स्वागत करते तुमचं माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगची सुरुवात मी एक वाजता करते. सकाळपासून तर मी काहीच घेतलं नाही आणि आज त्याला सुट्टी होती, तर ते बोलले की चला आपण कुठेतरी फिरायला जाऊया. आणि फिरायला नाही तर बघण्यासाठीच आम्ही जातोय. फर्स्ट टाइम मी जातीये. आम्ही जेव्हा बाहेर म्हणजे मुंबईला राहायचो ना, तर आठवड्यातून एकदा तरी आम्ही बाहेर जायचो. पण इकडे आले ना तेव्हापासून आम्ही कुठंच जात नाही, नुसतं गावी जातोय. गावाकडून इकडे आले की मग इथले कामं बस एवढंच राहतंय. तर ते बोलले की चला आपण जाऊया, थोडंसं मूड पण फ्रेश होते आणि छान पण वाटतं. तर म्हटलं चला, नको वाटत होता म्हणजे का तर सुट्टीच्या दिवशी आपल्याला पण असं वाटतं ना आराम करावा, पण ते बोलले तर म्हटलं जाऊया. आणि आता आम्ही निघतोय, एक वाजला इथेच आणि एक वाजता आम्ही जातोय. आता किती उशीर होतोय, कुठं जातोय हे सगळं काही मी तुम्हाला दाखवेल. आपली रुटीन होऊन जाते. पण ते बोलले की बाहेरून आल्यावर थोडंसं मूड फ्रेश होतंय, तर चल आपण जाऊया. तर कुठं जातोय हे पुढे तुम्हाला मी दाखवतेच. आणि मी पण पहिल्यांदाच जाते, मी कधीच गेले नव्हते. तर एक वाजता आम्ही इथून निघालेलो आहे. तर तिघाचं तर आमचं आवरून झालंय, जेवण वगैरे आम्ही इथून करून घेतलंय. आता टेन्शन नाही, पण किती वाजेपर्यंत रिटर्न येतोय ते काही सांगता येणार नाही. आणि कुठं जातोय ते तुम्हाला दाखवेलच. तर चला आता आम्ही पण निघतोय. कुठं जातोय आपण? हो का, सोबत बरं वाटतं का तुम्हाला दोघाला? एकट्याला काय होतं तुला? हा हा बस, तू बस अगोदर. अरे बस ना, बस रे. तर आम्ही आलोय दौलताबाद देवगिरी किल्ला बघायला आणि फर्स्ट टाइम मी इथं आले. मला तर इथलं काहीच माहिती नाही आहे, पण जसं जसं मला राजूचे पप्पा सांगताय म्हणजे मी त्याला विचारते इथे काय आहे, ते कसं आहे, हे कोणी बनवलंय. खरंच ना जेव्हा आपल्याला स्टडी करायची वेळ असते ना तेव्हा आपण करत नाही. आपल्याला ऐतिहासिक काहीच गोष्टी माहिती नसतात आणि मग अशा अडचणी येतात खरंच, आणि आपण लेकराला सुद्धा काही सांगू शकत नाही, असं होऊन जाते. पण ते मला भरपूर काही म्हणजे सांगतात आणि त्याला माहिती पण आहे. आता त्याचं ना म्हणजे खूपच जास्त स्टडीमध्ये दिवस गेले, तर त्याला खरंच खूप माहिती आहे. आणि तेच आम्हाला दोघं मायलेकाला सांगतात की इथं काय आहे, हे कोणी बनवलं, हे काय आहे. खरंच ना म्हणजे आम्हाला दोघांना काहीच माहिती नाही. तर आता मी त्याला विचारूनच तुम्हाला पण सांगणार आहे. तर चला आता आम्ही पण वरती चढतोय, पण त्याच्या अगोदर खूप जास्त ऊन पडतोय म्हणून आम्ही गोळा घेतलाय, लहानपणी जसं खायचं तसं. आणि राजवीर आणि ताईचं मुलं बघा इथे बसले दोघं पण, त्याची दोघांची वेगळंच काहीतरी चाललंय तिकडे. आणि असंच त्याला दोघाला पाहिजे आणि आमच्यासोबत तो खूप जास्त बोर होतोय म्हणून ना त्याला ना सोबत घेऊन येतोय. तर ते दोघांचं तिथे बसून म्हणजे गोळा खाणं चालू आहेत आणि मी माझं शूट करतेय. तर चला आता वरती जातोय आणि मी तुम्हाला सांगते, म्हणजे जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगेल आणि दाखवते पण. तर चला आता. तर इथून होता प्रवेशद्वार. तर आम्ही इथे ना भरपूर म्हणजे असे हे लावलेले आहेत तोफ वगैरे किंवा शिवाजी महाराजांच्या अनेक किल्ल्याचे फोटो वगैरे आहेत. तर तेच आम्ही इथं बघत होतो आणि एक एक करून आम्ही माहिती काढतोय की हे कुठ म्हणजे कुठलं आहे, काय आहे, कसं आहे. तर तेच मला सांगते इथे आणि तेच आम्ही इथं बघत होतो. आता इथून अजून तरी आम्ही अर्धवट पण नाही आलो, एवढं थकले सगळे बसून गेले. हे मला पण बसू दे रे थोडंसं.
बैस बैस, तू पण बैस.
खूप वरती अजून. किती वरती हो?
पाच किलो पाच किलोमीटर.
हो का? मग सीड्या आहे का?
हो.
किती?
शिड्या नसते त्याला.
याला सांगा किती.
भुयारी मार्ग आहे, भुयारी मार्ग.
भुयारी मार्ग आहे का?
हम्म हम्म अजून खूप भुयारी मार्ग बाकी आहे आम्ही.
हो का? अजून भरपूर बाकी बाळ.
शिड्या नाही आहे, भुयारी मार्ग आहे असतो तुला.
सीड्या नसते याला.
हम्म, दाखव.
कुठे पण जाऊ दे, लेकराचे आपले प्रश्नच असतात. तर राजवीरचं म्हणणं होतं की पप्पा किती वरती राहिले अजून आणि इथून काय आहे, कसं आहे, हे सगळं तो विचारत होता. आणि इथे गार्डन होता छोटासा, त्याच्यामध्ये ते बसून गेले का तर म्हणजे ऊन होता ना, त्याच्यामुळं त्याला पण त्रास होत होता. तर थोड्या मिनटं आम्ही तिथेच बसलो आणि त्याच्यानंतर अजून आम्हाला वरती चढायचं होतं. पण आमच्याकडे भरपूर वेळ होता का तर जास्त उंच नाही आहे, जवळच आहे, अं, जास्त वेळ पण आम्हाला लागणार नव्हता. ते बोलले की थोडं आपण दमानं पण गेलं तरी काय हरकत नाही, आपण अं, तसं पण जाऊ शकतो. तर इथं बसलो आणि मग त्याच्यानंतर आम्ही परत तिथून निघालो. आणि वरती ना अं, म्हणजे असं भुयार होता, त्याच्यातून आम्हाला वरती चढायचं होतं आणि पाणी पण तिथूनच येतोय. आता कुठून पाणी येतोय हे क- तर मला सांगता येणार नाही. त्याचं म्हणणं होतं की डोंगरातून ते पाणी पाझरून येतोय म्हणून. तर या शिड्यावर पूर्ण असं पाणी होता, तर भरपूर बायका तिथून पडल्यात का आता पाय सरकतोय, सँडल वगैरे आपण घातली तर आपला पाय इकडे तिकडे जातोच आणि पडतोच आपण. तर त्याच्यामुळं खूप त्रास होत होता. आणि लाईटसुद्धा नव्हती बरं का. हे उजेड मी लाईट मोबाईलचा लावला होता, सगळेच मोबाईल लावूनच वरती चढत होते. आणि त्याच्यानंतर पुढं सिड्या होत्या. आता ही सिड्या जर जास्त कठीण नाही, सरळच होत्या म्हणून काही वाटत नव्हतं एवढं. तर अर्धवटच आम्ही इथे आलोय आणि खरंच न अं, बघण्यासारखं आहे ते. आणि भरपूर काही अशी जुनी गोष्टी आहेत त्या आपल्याला माहिती नसतं, पण अं, तिथं गेल्यावर आपण बघतोच आणि त्याच्याबद्दल पण विचारतोच कोणाला पण, किंवा आपल्याला माहिती राहिलं किंवा थोडंसं तिथे म्हणजे सगळं काही माहिती दिलेली पण आहे, आपण ते वाचून पण समजू शकतो. तर अ, खरंच ना म्हणजे क- सगळं काही माहिती होतं आणि लेकरं जर सोबत राहिले तर आपण त्याला सुद्धा सांगू शकतो की हे असा झालेलं आहे, तसं झालेलं आहे. आणि लेकराचे पण ते प्रश्न असतात आणि पुढं चालून त्याला येतच ते आणि मग त्याला कळतं की हो बरोबर आहे, असंच असेल का, आता आपण बघितलेलं आहे. राज राजवीरला सुद्धा तसंच होतंय का आता तो नंतर म्हणतोय की पप्पा आपण बघितलं होतं ना, आपण तिथे गेलो होतो तेच ना, तर त्याचं असं चालतंय. तर खरंच ना लेकराला पण आपण घेऊन गेलो तर आपल्याला सगळं काही सांगता येते ना, आपल्याला पण भरपूर काही शिकायला भेटते. तर आम्ही वरती पोहोचलो शेवटी जिथं जायचं होतं आम्हाला तिथे. आणि इथं ना खूप मोठी तोफ होती, त्याच्याबद्दल तर माहिती म्हणजे तिथं लिहिलेली होती आणि एवढ्या म्हणजे सगळे लोकांमध्ये आपण तर नाही बोलू शकत. तर आम्ही असं शूट केलं का आता खूप गर्द होती तिथे, म्हणजे सगळे बघणारेच असतात ना आणि सगळ्याला माहितीच घ्यायची असते, तर सगळेच बघत होते. आणि इथंच आम्ही जे काही माहिती होती ते वाचत होतो. आणि त्याच्यानंतर आता आम्हाला रिटर्न पण खाली उतरायचं होतं का आता म्हणजे लवकर उतरलो तर मग पाच वाजेपर्यंत ते चालू असतं, त्याच्यानंतर बंद होते. तर चार वाजले होते, एक तास आमच्याकडे होता. म्हटलं चला आता सगळं काही बघितलं. आणि मला ना खरं सांगू तर काही सांगताच आलं नाही आणि काही मी जास्त करून शूट पण केलं नाहीत का आता आम्हाला पण बघायचं होतं हे काय आहे ते काय आहे. आणि भरपूर लोकं होते त्याच्यामध्ये, आपण सारखं असं मोबाईल काढून शूट करणं हे माझ्याकडून होत नाही, म्हणून मी थोडं थोडं करून तुम्हाला दाखवलं. आणि अजून पण लोकं वरती येत होते का तर बघण्याची सगळ्याचीच इच्छा असते आणि सगळेच फिरायला येतात सुट्टी राहिली तर.
तर आमचं तरी इथून बघून झालंच होतं, आम्हाला आता खाली उतरायचं होतं. आणि इथे पण एक छोटासा महल होता, तेच आम्ही इथे बघत होतो. आणि त्याच्यासमोर एवढं छान असं गार्डन वगैरे पण बनवलेलं होतं. कसं कटिंग वगैरे करून ठेवलंय, किती छान ठेवतात ना खरंच. तर असं आता तुम्ही गेल्यावर तुम्हाला माहितीच असेल, नाही तर बऱ्याचशा ताईन गेले पण असेल, मीच गेले नंतर असं झालंय. तर कोण कोण जाऊन आलंय नक्कीच मला सांगा. तर त्याच्यानंतर आहे ना आम्हाला आता निघायचंच होतं, पण इथं पण एक गार्डन होता, तिथे आम्ही थोडं मिनटं बसलो आणि आमचे लेकरं तिथं खेळत होते तोपर्यंत इथं पण म्हणजे एका साईडला असे तोप लावलेलेच होते, तर तेच आम्ही इथं बघत होतो. आणि एक एक म्हणजे त्याचं काय आहे, ऐतिहासिक काय आहे, काय इथं ते लावलेले आहे, कोणते आहे, हे सगळं त्या खाली लिहिलेलंच होतं. कसं आहे ना, पहिले किती म्हणजे यांना बनवलेलं आहे, किती व्यवस्थित ठेवलेलं आहे. भरपूर तिथे कर्मचारी पण होते, जागोजागी त्यांना म्हणजे सुविधा केलेली आहे सगळेच गोष्टीची. आणि कसं सांभाळून ठेवलंय, कसं बनवलेलं आहे ते बघून आश्चर्य वाटतं मला. तर कसं केलं असेल हे सगळं काही, एवढे मोठले म्हणजे लोखंडाची तोप आहे वाटतं ते, म्हणजे लोखंडच वाटत होता आणि त्याचे त्यानं बनवलेलं आहे. खरंच इतिहास होता. आपल्याला तर आता काहीच नाही, आपण तर खरंच म्हणजे खूपच वेगळं आहे. आणि पहिले खूप वेगळं म्हणजे काळ होता, त्याच्यामध्ये किती कठीण होतं सगळं काही. आणि हे सगळं जाणून घेणं आपल्याला पण खूप गरजेचं आहे. का आता म्हणजे आम्ही जाऊन म्हणजे सगळं काही बघितलं ना तर आपल्याला सगळं काही कळतंय, नाही तर काहीच नाही. तर आमचं सगळं काही आता बघून झालं होतं, त्याच्यानंतर आम्ही खाली आलोय. तर आता निघायचं होतं आम्हाला घरी, तर आम्ही तिथून निघालो.
तर आत्ताच आम्ही घरी आलो आणि एवढी जाम मी थकली आहे ना गाडीवर, कसं म्हणजे हवा वगैरे लागते ना, तर माझे डोळे वगैरे पण सुजले, एवढे बोर झालो आम्ही मरणाचं. तर आता अजून जेवण वगैरे मला बनवायचं आहे. तर चला आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. माझा ब्लॉग कसं वाटलं नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला बाय.